आज आपण बनवूया पाणी न वापरता चिकनचं सुक्क नसरापूरचं. चला मग पाहूया चिकनचं सुक्क. आता आपण घेऊया बघुलं, तेल टाकूया. तेल जरा गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत कांदा. आता आपण कांदा परतसपर्यंत तोपर्यंत चिकनला मसाल्याचं मॅरिनेशन करून घेऊया. हा मी आता स्वतः बनवलेला आहे घरी.
अरे वा, अरे वा,
आता आपण त्याला मिक्स करून घेऊया.
काय दिसतंय.
घरगुती मसाला आहे सगळा.
काकी तुम्ही बोलायचं पाणी तुम्ही वापरणार नाही?
पाणी वापरणार नाही अजिबात.
काय बोलता शिजेल का नाही?
नाही नाही, शिजणार. 5 ते 10 मिनिटं मॅरिनेशन करून घ्यावं लागेल. आता आपण त्यात टोमॅटो टाकूया. कांदा परतून झालेला आहे, आपण त्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो परतस तोपर्यंत आपण थोडंसं हे दही वापरूया.
अरे बापरे, मटकी म्हणलं दही.
हा डायरेक्ट मडक्यामध्ये दही लावलेलं आहे.
रात्रभर ठेवलं ते
हे रात्रभर ठेवायचं, हे लोण्यागत लागतं दही. आता आपण हे दही टाकलेलं पूर्णपणे आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. हा हे रेडी झालेलं आहे. आता आपण हे चिकनचं ह्यामध्ये ओतूया. पाणी टाकायचंच नाहीये. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. पाणी आपोआप सुटल मनाने, काही नाही. आता बघायचं ना, पाणी न वापरता आलेलं आहे, पाणी होऊन जाईल.
आणि होऊन जाईल. आणि मटन चिकन शिजेल.
चिकन खूप सुंदर शिजतं.
झटपट रेसिपी आपली आपलं तयार झालंय.
झटपट रेसिपी. हां, पाणी न वापरता चिकन सुक्कं झालं तयार. आता आपण वरनं त्यावर कोथिंबीर टाकूया. चिकन सुक्कं पाणी न वापरता रेडी. आता आपण थाळी बनवूया. हे चिकन सुक्कं,
हो हो,
ह्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे चिकनचा रस्सा, ह्याच्यावर पण आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. हा इंद्रायणीचा राईस, त्याच्यावर पण आपण थोडीशी कोथिंबीर.
अरे वा,
आता ह्याच्यात आपण एक बाजरीची भाकरी ठेवूया
अरे इंद्रायणी तांदूळ घी
आणि चिकन सुक्काला पण
चिकन, अरे बापरे, अरे सर,
कांदा टाकूया. ही पहा आपली नसरापूरची स्पेशल चिकन थाळी झाली. आपली ही चिकनची स्पेशल चिकन थाळी तयार नसरापूरची.
अरे बापरे, हो हो, अमोल ट्राय करणार आहे. येस. वा वा मंडळी, पाणी न वापरता बनवलाय मस्त असा इकडे चिकन सुक्का. आणि थाळी पण त्यांनी बनवलेली आहे. थाळीमध्ये बघा इकडे मस्त अशी पापुद्रा आली, बाजरीची भाकरी दिलेली आहे. इकडे आपण बनवलेला चिकन सुक्का दिलेला आहे. आणि इकडे बघा काय जबरदस्त तरी आलेली आहे, चिकन ग्रेव्ही आहे. आणि इकडे राजगड बोललं, नसरापूर बोललं तर इंद्रायणी तांदूळ राईस तर येतोच. इकडे मस्त असं काकडी, लिंबू आणि कांदा दिलेला आहे. मंडळी चिकन सुक्का ट्राय करूया. सुपर.